जय महाराष्ट्र, जय शिवराय. मराठी माणूस कुठे कमी पडतो माहिती आहे का? सांगतो. एक काम करा, आज 12 जानेवारी व्हॉट्सअपला जावा, स्टेटसमध्ये जावा आणि जे बाकीच्यांचे स्टेटस आहे ना ते बघा. किती मराठी लोकांच्या स्टेटसवर आजच्या दिवशी मासाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त स्टेटस लावलेला आहे ते बघा. तुम्हाला कळेल आपण मराठी लोक कुठे कमी पडतो आहे, किती जणांना आठवण येते आणि तुम्ही स्वतःही ती गोष्ट तपासून पहा. ज्या जिजाऊ साहेबांनी महाराष्ट्राला, हिंदवी स्वराज्याला, मराठा साम्राज्याला एक नव्हे तर दोन दोन छत्रपती दिले, त्या मासाहेबांची आज जयंती आहे तारखेप्रमाणे. त्यांना विसरून कसं चालेल यार? आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली भाषा ही लोकांनी दुसऱ्यांनी जपायची नसते, ती आपल्यालाच जपावी लागणार. राजमाता जिजाऊ मासाहेबांना विनम्र अभिवादन.